नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा बारामतीतून माघार घेणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. बारामतीमध्ये बोलत असताना अजित पवार यांनी पुन्हा कार्यकर्त्यांसमोर भावनिक आव्हान उभं केलं आहे. दरम्यान यंदाच्या वेळेस मी जो उमेदवार देईल असं अजित पवार यांनी म्हणताच कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. दरम्यान अजित पवार म्हणाले की समोरच्या गटाकडे बूथसाठी माणसं सुद्धा नव्हती, पण आपल्या सगळ्यांना निमित्त झाले याचा मी बारकाईने विचार केला आहे. आमदार कशा पद्धतीने निवडून द्यायचा ते तुम्ही ठरवायचं. एकमेकांची उणी धुनी काढून काही उपयोग नाही. तुम्ही जे लोकसभेला करायचं ते केलं, मी त्याची नाराजी व्यक्त केली नाही. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले की जनाई शिरसाईसाठी चारशे तीस कोटी खर्च करणार आहोत. खडकवासला ते फुरसुंगी आम्ही बंद पाईपलाईनची योजना केली आहे. त्यातूनच तीन टीएमसी पाणी वाचवणार आहे. मी सरकारमध्ये कामे करण्यासाठी गेलो आहे. पाण्यात मी राजकारण करणार नाही. समोरचे लोक येऊन काय सांगतील तो त्यांचा अधिकार आहे. निरा करार स्थिरीकरण करणार, त्यासाठी एकोणचाळीस हजार एच पीच्या पंपाची गरज, त्यासाठी एक हजार पंचवीस कोटी खर्च, साडेसात फूट व्यासाचे सतरा किलोमीटर ही पाईपलाईन असेल. दोन टप्प्यात पाणी उसणार आहे. मी पेपर मागवले आहे, त्याला मी मान्यता देईल. पुढच्या वेळी मी महायुतीचा अर्थसंकल्प तुमच्या आशीर्वादाने करेल. एवढंच नाही तर अजित पवारांचे भाषण सुरू असताना त्यांचे सहाय्यक फोनवरती आले आणि त्यांना एक चिठ्ठी दाखवली, त्यावर त्यांनी कारवाई करा असे त्यांनी सांगितले आहे. फोनवर काय बोलायचं, थेट कारवाई करा. अजित पवार यांनी भाषणादरम्यान कारवाईचे आदेश दिले आहेत. लोकसभेवेळी तुम्ही आमच्यावरती रागावला होता, कांदा निर्यात बंदी केली म्हणून आता कांदा निर्यात बंदी उठवली आहे, असे अजित पवार यांनी नमूद केलं आहे. घोडगंगा बंद पडला तर तो तिकडे ओरडून सांगतोय अजित पवारने बंद पाडला, त्याचा खासगी कारखाना चांगला चालवतो, हा कारखाना का नीट चालत नाही, त्याला काय सांगायला नाही म्हणून माझं नाव सांगतो, असं म्हणत अजित पवार यांनी शरद पवारांचे आमदार अशोक पवार यांना टोला लगावला आहे.